आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शाळांच्या अनुषंगाने दोन महत्त्वाची पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय, शासनाचे परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीचं पहिलं पत्र हे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या प्रकटनाच्या संदर्भातलं आहे. या पत्राचा विषय आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा फेब फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या गुणपत्रिका व इतर साहित्य वाटपाबाबत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळांमार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावी या परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन जाहीर करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेच्या गुणपत्रिका व तपशीलवार गुण दर्शवणारे शालेय अभिलेख यांचे वाटप विभागीय मंडळांमार्फत सर्व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळांना सोमवार दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार असून माध्यमिक शाळांमार्फत त्याच दिवशी दुपारी तीन वाजता विद्यार्थ्यांना गुणपत्रिकांचे वाटप करण्यात येणार आहे. याबाबत विभागीय मंडळांमार्फत सर्व माध्यमिक शाळांना सूचित करण्यात आलेले आहे. याबाबत विभागीय मंडळ कार्यकक्षेतील सर्व संबंधित मुख्याध्यापक, विद्यार्थी व पालक यांनी नोंद घ्यावी असं माननीय सचिव राज्य मंडळ पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. इयत्ता दहावीच्या संदर्भात बोर्डाचं हे महत्त्वाचं प्रकटन आपण या ठिकाणी जाणून घेतलं. आता जाणून घेऊया दुसरं पत्र नेमकं काय सांगते ते. दुसरं पत्र हे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक एकोणवीस पाच दोन हजार पंचवीस आहे. या पत्रामध्ये नेमकं काय सांगितलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास निर्देशित करण्यात येते की आपल्या कार्यक्षेत्रातील इयत्ता अकरावीचे शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये सुरू करण्याबाबत शासन निर्णय दिनांक सहा मे दोन हजार पंचवीसमध्ये दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही इयत्ता अकरावीचे वर्ग सुरू करण्याबाबत दिनांक निश्चित करण्यात आलेली आहे.
दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी राज्यातील इयत्ता अकरावीचे वर्ग सुरू करण्याची मुभा शाळा व्यवस्थापनास असेल. इयत्ता अकरावीचे वर्ग शाळा व्यवस्थापनास दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला किंवा त्यापूर्वी सुरू करता येतील. करिता दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस इयत्ता अकरावीचे वर्ग अध्यापन कार्य सुरू होईल. इयत्ता अकरावीमधील एकूण प्रवेश क्षमतेपैकी पन्नास टक्के प्रवेश पूर्ण झाल्यानंतर किंवा एक जुलै दोन हजार पंचवीस यापैकी जे प्रथम होईल त्यावेळी शाळा व्यवस्थापनाने विद्यार्थी शैक्षणिक हित लक्षात घेता इयत्ता अकरावीचे वर्ग सुरू करता येतील. याची खातरजमा आपल्या स्तरावरून त्या त्यावेळी करण्यात यावी, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. पहिलं पत्र हे इयत्ता दहावीच्या संदर्भात तर दुसरं पत्र हे इयत्ता अकरावीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं असं आहे. शाळांच्या संदर्भात हे दोन्ही पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.